इडली असो किंवा डोसा असो, मला असं वाटतच नाही की कोणाला आवडत नसेल. सगळ्यात जास्त हेल्दी आणि टेस्टी हा नाश्ता म्हणजे इडली आणि डोसा. हा नाश्ता कसा बनवायचा ते आज आपण बघूयात. अतिशय सोपी आणि साधी रेसिपी आहे. तर नमस्कार, मी हर्षदा कदम तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तर इथे आज आपण बनवणार आहोत इडली. तर इडली बनवण्यासाठी मी इथे एक ग्लास उडीद डाळ आणि तीन ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. ते व्यवस्थित निवडून घ्यायचे आणि स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे, त्यामुळे आपली इडली ही शुभ्र होते. इथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतली की ती पाण्यामध्ये सहा ते सात तासासाठी भिजायला ठेवायची. मी डाळ आणि तांदूळ हे वेगवेगळे भिजत घालते, कारण की पीठ बारीक होताना ते पटकन बारीक होतं आणि ते मला जरा इझी जातं त्यामुळे. तर इथे छान असे तांदूळ आणि डाळ भिजलेली आहे. तर सोबतच मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत, ते मस्त भिजवून घ्यायचे आणि मिक्सरमधून छान असं ग्राइंड करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता हे आपलं पीठ हे छान असं बारीक झालेलं आहे. तर हे एका डायरेक्शनमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करतानाच आपण याच्यामध्ये थोडासा सोडा ॲड करायचा. सोडा ॲड केला की ते पीठ छान असं फुगतं. तर ॲड करून झाल्यानंतर ते आठ तासासाठी आपण झाकून फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर तुम्ही बघू शकता हे पीठ खूप छान असं फुगलेलं आहे आणि छान असं जाळीदार फर्मेंट झालेलं आहे. इथं तुम्हाला दिसत असेल की छान असं पीठ फुगून वरती आलेलं आहे, छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर याच्या खूप छान मऊ लुसलुशीत अशा इडल्या बन बनतील. तर आता हे पीठ छान असं एका डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं. थिकनेस बघायची, जर तुम्हाला जास्त थिक वाटत असेल तर त्यामध्ये एकदम थोडंसं पाणी ॲड करायचं आणि थिकनेस जी आहे ती मेंटेन करायची. तर तुम्ही बघू शकता इथं एवढं पीठ थिक झालं पाहिजे जेणेकरून आपल्या इडल्या मऊ आणि जाळीदार बनतात. तर इथं आपलं पीठ रेडी आहे. तर आपण इथं सर्वात पहिल्यांदा ज्या इडल्याच्या प्लेट्स आहेत त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळं आपली इडली जी आहे ती खाली चिकटत नाही आणि थंड झाल्यानंतर ती ॲज it is अख्खी इडली निघते. प्लेटला छान असं तेल लावून झालेलं आहे. आता आपण बॅटर ह्या प्लेट्समध्ये फिल करून घेऊयात. आणि त्याआधी मी काय करते तर जे इडलीचं भांडं आहे ते प्रीहीट करून घेते. थोडंसं पाणी ओतून पाणी गरम करून घेते, जेणेकरून इडली लगेच शिजून जाते, वाफेवरती लगेच शिजते आणि छान अशी मऊ होते. तर हे इडलीचे प्लेट्स भरून झाले की ते आपण जे प्रीहीट केलेलं भांडं आहे त्यामध्ये आपण इडल्या वाफवण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटासाठी छान असं झाकून ठेवून ठेवून द्यायच्या. तर इथं मी इडलीचे सगळे भा प्लेट्स जे आहेत त्यामध्ये बॅटर भरलेलं आहे. छान असं आता आपण हे झाकून वीस ते पंचवीस मिनटासाठी ठेवून देऊयात. आणि आपली इडली तयार झाली आहे की नाही ते चेक करण्यासाठी इडली हाताला चिकटते का असं चेक करून घ्यायचं वीस ते पंचवीस मिनटानंतर. आता ही इडली चिकटत नाही आहे, तर इथं आपली इडली बनवून तयार झालेली आहे. तर थोडंसं थंड झालं की त्या इडल्या आपण काढायच्या, गरम गरम काढायच्या नाहीत, याचे तुकडे पडतात. थोडं थंड झालं की इडली काढून घ्यायची, मग आपली इडली छान अशी तयार होते. तर इथं मी चटणी आणि सांबारसुद्धा बनवलेलं होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.